आज या ठिकाणी सगळ्या रिक्षावाल्यांनी Solapur चे जेवढे आहेत त्यांनी ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार मला ह्या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि त्यांनीच आज मुद्द्याचं बोला ओ हा प्रश्न सामान्यांचा Solapur च्या विकासाचा हा कॅम्पेन आमचा आम्ही लॉन्च करत आहोत. पण रिक्षावाल्यांनी मला आज पाठिंबा दिला, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि खरंच मला असं वाटतं रिक्षावाल्यांचा आवाज हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. आज इंधन दरवाढ असू देत, CNGमध्ये दरवाढ असू देत, दुष्काळ 13वा महिनाच सगळ्यांसाठी या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण का एकीकडे महागाई आणि दुसरीकडे रेशन दुकानात माल मिळत नाही, रॉकेल मिळत नाही, कसं जगावं? आत्ताच मी या ठिकाणी मोहोळवरून येते, तिथे पण शेतकरी त्रस्त झाल्यात. एका तर शेतकरी सांगितलं की चपलेवर पण या ठिकाणी GST आहे, समोरून पैसे देण्याचं नाटक करतात पण मागून GST एवढा आवाढव्य लावतात. सामान्य गोरगरीब शेतकरी महिला कसे जगतील ह्या देशात आणि ह्या Solapur आत? आणि म्हणून आता सत्ता बदल मला असं वाटतं झाली पाहिजे लोकांसाठी. ही लढाई आमच्या सगळ्यांची लढाई आहे आणि ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे. रिक्षा कामगार असतील, रिक्षावाले असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची ही लढाई आहे. मुद्द्याचं बोला ओ हा जो कॅम्पेन आहे की मागच्या 10 वर्षात या Solapur आत जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या Solapur साठी केलं नाही. ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमानसेवा सुरू करू शकले आणि वर तर महागाई पण कमी करू शकले नाही. जे वचन आपल्याला दिलेलं की महागाई कमी करू किंवा 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देऊ, ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. आणि म्हणून आज जेव्हा त्यांचे उमेदवार येतात तेव्हा मागच्या 10 वर्षात काय काम केलं आहे ते दाखवू शकत नाही आहेत. आणि म्हणून जो प्रचार असतो त्याचं विषयांतर करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा त्यांचं षडयंत्र आहे. आज Solapur ची जनता त्यांना सांगते की मुद्द्याचं बोला, मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं हे या ठिकाणी सांगा आणि मुद्द्यावर आम्ही त्यांना आणणार आहोत. चिमणी पाडली घाई गडबडीत, पण विमानसेवा पण अनेक असे प्रश्न आहेत, अनेक असे वचनं जे भाजप सरकारने दिलेत पण त्याची पूर्तता होऊ शकली नाही. लोकांचा फक्त वापर करण्यात आला मताधिक्यासाठी, लोकांना दिशाभूल करण्यात आलं आणि आज ज्या लोकांनी त्यांना प्रेमापोटी मतदान केलेलं त्याच लोकांचा विश्वासघात होत आहे. त्यांच्या पोटावर पाय देण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. ह्याच्यापेक्षा मोठा काय पाप असू शकतो? आणि जेव्हा त्यांना विचारतं की तुम्ही मागच्या 10 वर्षात काय केलं तेव्हा ते वेगळीकडेच प्रचार घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण लोकं आता भोळी नाही आहेत आणि लोकांना पण एवढं तुम्ही वेडं समजू नका. लोकं हुशार आहेत, सुज्ञ आहेत आणि 100% यावेळेस लोकं त्यांना त्यांची जागा दाखवतील.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Paliwest, Solapur. Contact 7977664053.